दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, सर्वात आधी तुमचं नाव सांगा आणि आज इथे एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे. आज एक अ, म्हणजे साधारण जोडी आहे, पण ते म्हणतात ना शून्यातून वर येण्यासाठी कशी सुरुवात करावी लागते, ती कशी तुम्ही सुरुवात केली ते सांगा.
माझं नाव विशाल नरेश पाटील आणि आमची गाडी वेशवी विशाल पाटील मुंबई किंग बाहुबली ग्रुप गोवा भिवंडी या नावाने पलते.
आणि आज काकडवालच्या मैदानामध्ये आलं तुम्ही, मला वाटतं तुमचं स्वागत असेल आणि एक गुलाल पण झालेला आहे. सांगा ना आजच्या गुलालाविषयी.
हो, गुलाल झाला. उसाटण्यावाल्यांची गाडी होती आम्हाला, त्यांची गुलाल मैत्रीपूर्ण लढत झाली आमची.
अ, कोण कोण पलवला आज दोन्ही?
जादू आर एक्स हंड्रेड आणि कालू,
कालू आणि अजून एक दावणीला तिसरा एक बैल आहे, त्याचं नाव काय?
तो राजवीर,
राजवीर. तिन्ही घरचीच बैल आहेत का?
तिन्ही घरची बैला.
अ, या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आपण आहात?
या क्षेत्रामध्ये म्हणजे आम्हाला आता आमचे पप्पा स्वतः ड्रायव्हर होते, आता नाही बसत आणि बंदीच्या काळात बंद होती गाडी आपल्या शर्यती जेव्हा चालू झाल्या तेव्हा आम्ही चालू केल्या.
आणि गाडी तुमची ज्या नावाने पलते स्टार्टिंगपासून म्हणजे त्याच नावाने गाडी पलते?
नाही, ज मला मुलगी झाली ना, आता एक वर्ष झाला गाडी आमची माझ्या मुलीच्या नावाने पलते गाडी.
भरपूर सारे गाडा मालक मुंबईला आहेत किंवा घाटावर सुद्धा असले, अ, आपली गाडी ना मुलीच्या नावाने पलवतात. कुठेतरी मला वाटतं मुलीच्या नावाला यश सुद्धा आपल्याला येतं.
हो, मुलगी झाली तेव्हा आम्हाला यशच आहे, गाडी आमची गुलालातच आहे. आता या गाडीचा पंधरा गुलाल आहे.
बैला पंधरावा गुलाल म्हणजे पंधरा गुलालांचा मानकरी झालेत आतापर्यंत.
हां, लगातार पंधरा गुलाल, एक पण गाडी पडली नाही अजून.
आणि पैऱ्यात पण वेगवेगळ्या पलतात का?
नाही, या सध्या पंधरा गुलाल याच गाडीचे झाल्यात घरच्या, हीच गाडी, आणि तो पायऱ्यात पळतो.
म्हणजे हीच गाडी पलते कंटिन्यू आणि तो पैऱ्यात पलतोय. अ, वासरांची आणि या बैलांची तिघांची माहिती त्यांना कुठून घेतली का?
हा वासरू आम्ही इथून घेतला, नगरवरून घेतला आहे, दादा सरोदे म्हणून त्यांच्याकडून, आणि हा घरचाच आहे आणि तो इथून घेतला आपला खालापूरवरून घेतला आहे.
तो पण आदत आहे का दुसरा आहे?
तो दुसरा आहे,
दुसरा आहे. आणि हा तर मला वाटतं दाती पण
हा दाती आहे आणि हा आदत आहे, हा बच्चाच आहे अजून अजून पंधरा सोळा महिन्याचाच आहे.
हे आदत. अ, तीन तीन बैला दावणीला अ, म एक म्हणजे साधारण आपलं आता सध्या तर आपण मला वाटतं तुम्ही जमून खेळतात. या खेळाबद्दल काय वाटतं तुम्हाला की पुढे जाऊन आपला खेळ अजून अ, म्हणजे असा वाढ कशी होईल खेळामध्ये किंवा बिंजोरला नंबरामध्ये कसं यावं?
हो, बिंजोरला नंबरामध्ये यायचा प्रयत्न आहेच आमचा. आता सध्या आमची छोटी वासरच आहेत, थोड्या दिवसात आम्ही पण येऊ चर्चेतच तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या मुले.
नक्कीच. आणि मला वाटतं जसं आता तुम्ही हा वासरू याचं नाव काय सांगितलं?
जादू आर एक्स हंड्रेड.
जादू आर एक्स हंड्रेड. आता मी मगाशी बघितला, चांगला पळतोय आणि भविष्य खूप चांगलं आहे त्याचा. पैरं पण खूप चांगल्या चांगल्या मागण्या होतील त्याला पुढं जाऊन. तर बघा मुंबईला असं होतंय, आम्ही पैरा देतो, आम्ही लगेच गाडी पण खेळतो दुसऱ्या दिवशी.
हां, तसंच झाला पाहिजे, तसंच खेळ झाला पाहिजे.
हा खेळ चाललाय आता मुंबई,
मुंबईला तर तोच खेळ आता सध्या चालू तोच आहे. तर मोठ्या गाड्या मालकांना तुम्ही बघितलात की सध्या खेळ तोच चालू आहे.
तोच चालू
आज पायऱ्यात तर उद्या विरोधात.
विरोधात. अ, काय बोलाल आपल्या खेळाबद्दल, काय बोलाल, तुम्हाला काय वाटतं अजून?
मुंबईचा खेळ सध्या एकच नंबर चालू आहे, एकदम सगळ्यांच्या गाड्या मैत्रीपूर्ण, मोठ्या छोट्या सगळ्यांच्या मैत्रीपूर्वक चालू आहे गाड्या.
अ, तुमच्या दावणीचे काही भरपूर वर्षापासून तुम्ही या नादात आहात, काही आठवणी सांगा ना मागच्या कालाच्या.
आठवणी आता ते पप्पाच सांगू शकतील, आम्हाला आम्ही नाही सांगू शकत.
पप्पांना पण विचारूया. चालेल. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वात आधी तुमचं नाव सांगा ना.
नरेश बेडके पाटील.
गोवा गाव.
गोवा गाव.
हां.
अ, भरपूर वर्षापासून तुम्ही या नादामध्ये, आता तुमच्या मुलाने सांगितलं आणि काही अशा जुन्या आठवणी, मला वाटतं तुम्ही खूप कालापूर्वीचा खेळ बघितलेला आहे.
मी भर
काय सांगाल जुन्या आठवणी?
मी पूर पूर्वीची बा बैला स्वतः हाकला होतो. माझी आमची स्वतःची चितांग्या बैल, एक पतंग्या बैल होता, एक राध्या बैल होता आमचा. आमचा मोठा भाऊ होता, त्याच्यापासून आम्ही मोठ्या भावापासून आमचा खेळ चालू.
खेळ चालू.
आम्ही यांची भरोडीवाल्यांचा विश्वास पाटील यांची बैला स्वतः मी स्वतः आणायचो आणि स्वतः हाकलायचो त्यांची, ती पण बैला मी स्वतः करायचो ती.
म्हणजे म्हणजे एक नामांकित.
हां, विष्णू पाटील पाटीलची बैला बी हाकलेत नाही. आणि सावलाराम पाटलाचा आपला तो सिंगल बैल आहे बुवा महाराज, त्यांचा बैल पण मी स्वतः हाकललेला आहे.
बलमा.
नाही, ती कुठला जर सफेद वा एक छोटा बैल, सिंगल बैल पण हाकलायचा बघा त्यांचा, त्याला पण स्वतः मी हाकल हाकललेला आहे.
छोटा भाई. हां. आणि आपले जे स्वर्गीय विष्णू शेठ पाटील पडलेगाव अ, यांच्या पण गाडीवर बसलेले आहेत, त्यांच्या काही बैलांची नावं सांगू शकता का जुन्या बैलांची?
हां हां. त्यांच्या बैलांची नाव आपल्याला तेवढी आठवणी नाही, बरेच वर्षाची आपल्याला.
पण अ, किती वर्षापूर्वी म्हणजे तुम्ही त्यांच्या गाडीवर बसायचा?
मी दोन वेळा तर बसलेला आहे, तेवढा नाही दोन साल दोन वर्ष बनले.
तो काल म्हणजे आता तर कि- किती वर्ष झाली तो मागचा काल?
हां, तरी पण पंधरा वर्षाच्या पुढेच.
पंधरा वर्षाच्या पूर्वी.
हां
म्हणजे तुम्ही खेळ पण बघितलंय.
हां
आज या मुंबई बिंजोरला एक त्यांचं नाव पण आहे, अ, विष्णू शेठ पाटील पडलेगाव.
हां हां.
अ, आज खूप मोठं नाव आहे आणि कुठेतरी तुम्ही त्यांच्या गाडीवर बसलेला आहे.
हो, नाव होता. हां
नक्कीच हा व्हिडिओ त्यांची मुलं बघतील आणि त्यांना पण आठवण येईल.
हां हां.
त्यांच्या आता दावणीला जी बैलं आहेत, सर्जा आहे, किसन आहे, डिस्को आहे, काय बोलाल त्यांच्याविषयी?
असं हां, किसन हां. त्यांची आली बैल ती फा यालाच आहे समजा, नम्रालाच आहेत त्यांची बैलं.
आणि कुठेतरी मला वाटतं तुमच्या दावणीला पण खूप चांगली बैलं आहेत आता तुमच्या.
आमची पण आता आम्ही पण भरपूर बैलं केली. आता पण आधी दोन बैल आत्ता आणले पोरांनी, पोरांच्या हिशोबाने. पोरात आता जास्ती पोरांना आपल्यापासून आता पोरांना जास्ती शौक लागला, मुलांना लागला आता.
जास्त शौक मुलांना आहे. बरोबर आहे. तुम्ही बरोबर आहे.
त्यावेळेस आता नियोजन करतात सर्व.
आता तुम्ही तो काल बघितला आहे, आता तुमची मुलं या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना काय तुम्ही संदेश देणार की कसा आपण हा खेळ टिकवला पाहिजे?
हं. सो आपल्या मैत्रीपूर्वक खेळाचा खेळ करूनच करा बोलू, याच्या झगड्या बिगड्याच्या मागे नाही लागला.
बरोबर आहे. आणि आता आपली मुंबईची जी संघटना आहे अतिशय चांगलं काम करतोय, अ, काय बोलाल त्याविषयी?
हां, ती चांगलीच कामं करतात झाली त्यात असा काय भरपूर चांगलीच कामं करतात मुंबई स सगळे किंग ती.
बरोबर आहे. अ, जास्त वेळ नाही घेणार, आता तुम्हाला दुसरी पण गाडी जमवायची आहे आणि लवकरच नम्रात पण दिसा.
हो,
माझे चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील.
हां, शुभेच्छा. जय.